जिल्हा परिषद शिक्षकांच्या राज्यस्तरीय स्पर्धेत छत्रपती संभाजीनगर संघ विजयी. कैलासवासी अंबादास वाजे सर, राज्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ महाराष्ट्र यांच्या स्मरणार्थ नाशिकच्या M C C stadium, Mhasrul, Nashik या मैदानावर आयोजित केलेल्या जिल्हा परिषद शिक्षकांच्या राज्यस्तरीय क्रिकेट स्पर्धेत गतविजेत्या शाहू स्पोर्ट्स कोल्हापूर संघाला नमवून कन्नड छत्रपती संभाजीनगर संघ विजयी ठरलाय. तर तृतीय क्रमांक गुरु लायन्स नाशिक, तर चौथ्या क्रमांकावर सिंधुदुर्ग संघाने बाजी मारली. तेवीस डिसेंबर ते पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस दरम्यान ही स्पर्धा उत्साहात पार पडली. प्रथम क्रमांक एक्कावन्न हजार, द्वितीय क्रमांक पंचवीस हजार, तृतीय क्रमांक पंधरा हजार, चतुर्थ क्रमांक पंधरा हजार व आकर्षक चषक विजेत्या संघास देण्यात आले. यामध्ये येवला, मालेगाव, जळगाव, त्र्यंबकेश्वर, सुरगाणा, ठाणे, पालघर, पुणे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, कोल्हापूर, सिंधुदुर्ग अशा सोळा संघांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेत सहभागी झालेल्या प्रत्येक खेळाडूंना सहभागी प्रमाणपत्र देण्यात आले. विशेषतः यावेळी इगतपुरी गट शिक्षण अधिकारी निलेश पाटील व शहादा गट शिक्षण अधिकारी योगेश सावळे हे देखील एक खेळाडू म्हणून सहभागी झाले होते. नेहमीच्या कामाच्या तणावामुळे शिक्षकांना या स्पर्धेचा मनमुराद आनंद लुटता आला व शारीरिक आरोग्याच्या दृष्टीने या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. उद्घाटक म्हणून हिरामण झिरवाळ, उपजिल्हाधिकारी नाशिक, पंकज पवार, तहसीलदार दिंडोरी, रंजनाताई भानसी, माजी महापौर नाशिक, अरुण पवार, माजी सभापती पंचवटी यांची उपस्थिती होती. तर बक्षीस वितरण बी डी कनोज, उपशिक्षण अधिकारी Nashik, Umesh Bairagi, chairman N D P T society Nashik यांच्या हस्ते झाले. यावेळी बाजीराव सोनवणे, प्रदीप पेखळे, योगेश बच्चाव, मनोहर टोपले, अनिल गायकवाड, बबन चव्हाण, वैभव गगे, संजय पगार, नवनीत झोले, तेजस वाजे, दिलीप बेंडकोळी, प्रकाश आहिरे, धनंजय आहेर, निवृत्ती नाठे आदी मान्यवरांनी उपस्थिती लावली होती. बी डी कनोज, उपशिक्षण अधिकारी नाशिक यांनी खेळाडूंना मार्गदर्शन करताना शिक्षकांनी खेळाचे महत्त्व समजून घेऊन स्वतः खेळ खेळले पाहिजेत व आपल्या विद्यार्थ्यांमध्ये देखील असे क्रीडा कौशल्य संवर्धन करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे असे मत मांडले. या स्पर्धेचे आयोजन संतोष थोरात, नंदू देसले, दुर्वादास गायकवाड व प्रदीप खवले यांनी केले होते. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पुष्कर गांगोडे, नाशिक.